नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आजच्या रेकॉर्डिंगमध्ये थोडा फरक दिसेल की नेहमीप्रमाणे मागची मोकळी भिंत नाहीये, ती गायब झाली आहे. मी नेहमीच्याच जागी बसलोय, पण ही काहीतरी नवीन सॉफ्टवेअरचा प्रकार आमच्या सहकार्याने त्याच्यात घातलाय, त्यामुळे मी बसलोय तेवढा फक्त मी दिसतोय आणि पार्श्वभूमी अख्खी बदलून टाकलेली आहे. ठीक आहे, ह्या सगळ्या तंत्रज्ञानाने काय काय गमती जमती करून ठेवलेले आहे याचा मी पण अनुभव घेतोय. पहिल्यांदा लोकांना असं वाटेल की कुठे बाहेर वगैरे, तसं नाही, मी आहे तिथेच नेमक्या जागी बसून हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. मित्रांनो, आज मी एक म्हणाल तर एक अर्धा किंवा पाच सात भागांची एक मालिका तयार करायचं ठरवलंय, गुढकथा. गुढकथा हा विषय मला आठवतो जेव्हा पाच वर्षापूर्वी मी यूट्यूब चॅनल पहिल्यांदा सुरू केला होता आणि त्यानंतर लडाखच्या गलवान खोऱ्यामध्ये बरीच गडबड झाली होती आणि मग नेहमीप्रमाणे मोदींनी देश कसा बुडवला वगैरे वगैरे हलकल्लोळ सुरू झाला होता आणि युद्ध युद्ध परिस्थिती, युद्धातले डावपेच हे समजावण्यासाठी मी गलवानची गुढकथा किंवा लडाखची गुढकथा असे काहीतरी पाच सहा भाग तेव्हा केलेले होते आणि अनेक माजी सेनाधिकाऱ्यांनी सुद्धा माझं कौतुक केलं होतं. आणि मला एक गोष्ट आठवते त्याच्यामध्ये, आता हयात नाहीत, एअर चीफ मार्शल बार्बोरा होते, ते रिटायर झालेले, ते मूळचे आसामचे, पण हे आणि त्यांना Marathi पण कळत नव्हतं, पण हे एअर चीफ मार्शल बार्बोरा यांचं मी कुठल्या तरी एका, मला वाटते न्यूज एटीन वगैरे या चॅनेलवरच्या चर्चेत ते पॅनेलमध्ये होते आणि त्यांनी एक भूमिका मांडली होती आणि ती भूमिका ते जितकी स्पष्ट करत होते तितका त्या मूर्ख अँकरला त्याचा आशय पण कळत नव्हता आणि तो खोड्यासारखे प्रश्न विचारत होता. त्यामुळे एअर मार्शल बार्बोरा कमालीचे इरिटेट झालेले, प्रक्षुब्ध झालेले दिसत होते. पण ते ज्या प्रकारची सुरक्षा नीती किंवा सुरक्षा नीतीची दिशा स्पष्ट करून सांगत होते ती मला मोलाची वाटली आणि म्हणून त्यांनी जे मांडलेलं होते भूमिका, सुरक्षा नीती कशी असावी याच्यावरच एक मी मराठीत व्हिडिओ केला होता. आता मी केलेला व्हिडिओ मराठीत तो बर्बोरांवर असला तरी आसामी असलेले बर्बोरा ते ऐकतील असं बिलकुल शक्य नव्हतं.
पण तो त्यांनी बघितला, हे कौतुकास्पद माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट होती. याचं कारण पुण्यातले एक आपले मराठी लेफ्टनंट जनरल रिटायर झालेले यांनी तो ऐकला होता आणि त्यांनी अगत्याने त्याची link air chief marshal Barbora यांना पाठवली होती. आणि त्यांना मी काय बोललोय मराठीमध्ये ते आधी समजावलं. म्हणाले तुम्ही बघा, ऐका, तुम्हाला कळणार नाही मराठी कदाचित, पण तुम्ही जे म्हणाला होता तो असे असा होता असं या माणसाने मराठीत मांडले, जरा ऐका. आणि तुम्हाला गंमत वाटेल मित्रांनो, बार्बोरा यांनी ते जे मराठी अधिकारी होते, मी मुद्दाम नाव इथे सांगत नाही, त्या अधिकाऱ्यांना सांगितलं मला हा जो कोणी पत्रकार आहे bhau torsekar त्याचा फोन नंबर पाहिजे, कारण मला त्याच्याशी बोलायचंय. तर ते जे मराठी अधिकारी होते त्यांनी मला फोन केला, व असा असा आहे, तुमचा नंबर मी त्यांना देऊ का? म्हटलं त्यांचाच नंबर मला द्या, मी त्यांचं अभिनंदन करीन की त्यांनी मराठी व्हिडिओ ऐकला, माझी दखल घेतली. नाही नाही म्हणाले, त्यांचा हट्ट आहे की त्यांनाच तुम्हाला फोन करायचा आहे, तुम्ही करू नका. बरं म्हटलं द्या नंबर आणि मला वेळ सांगा, म्हणे मी त्यावेळेला काही बिझी राहणार नाही. आणि बरोबरांचा फोन आला आणि मला वाटलं ठीक आहे, आपण मांडलेले त्यांनी सांगितलेले मुद्दे आपण योग्यरित्या मांडले म्हणून ते पाठ थोपटतील वगैरे वगैरे. पण बरोबर आहे ना, कौतुक वेगळ्या गोष्टीचं होतं. ते मला म्हणाले की अरे मी त्या प्रोग्राममध्ये पॅनेलमध्ये होतो आणि मी जो मुद्दा त्या चर्चेला दिशा देण्यासाठी सांगत होतो तो तिथल्या अँकरला आणि इतर पॅनेलिस्टच्या मेंदूत सुद्धा शिरला नाही, तर तू कसा समजून घेतलास? युद्धशास्त्राचा किंवा रक्षा व्यवस्थेचा तुझा अभ्यास काय आहे? म्हटलं काही अभ्यास नाही, मी एक सामान्य पत्रकार आहे, पण मी जगात घडणाऱ्या घटना आणि वेगवेगळ्या व्यक्ती त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे म्हटलं तुम्ही बोलत होता ते मी समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि मला जे समजलं ते मी मराठीत मांडलं. ते म्हणाले हंड्रेड पर्सेंट, म्हणे हंड्रेड पर्सेंट तू बरोबर बोललायस, जे मला सांगायचं होतं ते नेमकं हेच होतं. मला अमुक अमुक लेफ्टनंट जनरल त्यांनी समजावलं, मला मराठी कळत नाही पण समजावलं. आणि तुम्हाला मित्रांनो गंमत वाटेल, त्यांनी माझ्याकडून माझा ईमेल घेतला होता आणि नंतर अशाच काही काही गोष्टी त्यांचे कुठचे व्हिडिओ असतील किंवा त्यांना सुचलेला एखादा विषय असेल वेगळा कुठचा, ते ते मला लिंक पाठवायचे की तू याच्यावर बोल, हा लोकांपर्यंत गेला पाहिजे. हे स्वतःची पाठ थोपटून घेण्यासाठी सांगत नाही, पण मुद्दा असा असतो की युद्ध ही गंमत नाहीये, व्हिडिओ गेम नाहीये, ट्वेंटी ट्वेंटी किंवा मर्यादित षटकांचा क्रिकेट सामना नाहीये, किंवा एखाद्या गल्लीबोळातली लोकसभेची किंवा पोटनिवडणूक नाहीये. इथे दीर्घकालीन प्लॅनिंग लागतं.
खूप मोठी तयारी आणि दीर्घकाळ तयारी करावी लागते. आणि त्यामध्ये बारबोरा यांचं जे वक्तव्य होतं गलवान आणि काय ते संपूर्ण लडाख वगैरेच्या बाबतीत, त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की सुरक्षा व्यवस्था कशी असते, तर शत्रूने आपल्यावर हल्ला केला तर आपण त्याला उत्तर कसं द्यायचं हा त्याचा एक भाग आहे, पण त्यापेक्षाही आपण शत्रूवर हल्ला करू का याची भीती शत्रूच्या मनात निर्माण करणं ही खरी काय ती डिफेन्स पॉलिसी असली पाहिजे की तो सतत बचावाच्या भूमिकेत राहिला पाहिजे, तरच तुमच्या डिफेन्स पॉलिसीला अर्थ असतो. कोणीतरी हल्ला केला आपण काय करणार, म्हणजे आपण आधीच घाबरलेलो असलो तरी आपल्याकडे कितीही कसलीही याच हत्यारं, साधनं आणि व्यवस्था असली साधन तरी त्याचा उपयोग नसतो, कारण तुम्ही बचावात्मक भूमिकेत आहात. आपण युद्ध हरू ही मानसिकता आपल्याला डिफेन्सिव्ह करते आणि त्यामुळे ऑफेन्सिव्ह डिफेन्स ऑफेन्सिव्ह डिफेन्स म्हणजे मला माझा बचाव करायचा आहे, पण माझ्या मनात जराही शंका आली की शत्रू माझ्यावर हल्ला करणार आहे तर मी आधी शत्रूवर हल्ला करीन, याची भीती शत्रूला प्रतिस्पर्ध्याला सातत्याने वाटत राहणं ही सुरक्षा नीती असली पाहिजे, डिफेन्स पॉलिसी असली पाहिजे. हजारो वर्षामध्ये भारतावर शेकड्यांनी आक्रमणं झाली, पण भारताने कोणावरही आक्रमण केलं नाही. असं असताना सुद्धा आपल्यावर युद्धखोरीचा आरोप होईल या चुकीच्या अपराध गणनामध्ये किंवा न्यूनगंडामध्ये आपण देशाचं सैन्य आणि युद्ध काय ते डिफेन्स पॉलिसी चालवू शकत नाही. हत्यारं कमी असली चालतील, पण ऑफेन्सिव्ह डिफेन्स असला पाहिजे. आपण हत्यारं कोणावर कशी वापरू याची शत्रूच्या मनात भीती निर्माण करणं त्याला ऑफेन्सिव्ह डिफेन्स म्हणतात. आणि ते असावं याचा पहिला उच्चार त्या गलवान प्रकरणानंतर ज्या टीव्हीवर चर्चा चालायच्या त्यामध्ये air chief marshal Barbora retired यांनी केला होता. आणि मला आठवतं, मी अजूनही तुम्हाला माझ्या अगदी दोन हजार वीसच्या युट्यूबचे जे आहेत पडलेले व्हिडिओ त्याच्यामध्ये ते मिळेल. आणि म्हणून मग मी ठरवलं होतं की गलवानमध्ये काय झालं, कसं झालं याच्यावर गुढकथा म्हणून मी चार पाच व्हिडिओ केले होते. आज मला परत एकदा तसं वाटतंय की आपण जी काय आत्ता चर्चा ऑपरेशन सिंदूर नंतर चालू आहे त्यामध्ये ज्यांना खरोखरच काय झालंय, कसं झालंय, आपलं कुठलंही फारसं नुकसान न होता आपल्या निरपराधांचा बळी गेलेला आहे ही वस्तुस्थिती आहे, पण त्यामुळे आपल्याला पाकिस्तानला धडा शिकवण्याचा अधिकार मिळाला, संधी मिळाली, पण ती संधी मिळाल्यानंतर ज्या प्रकारचं ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे ते बारकाईने बघितलं तर एअर चीफ मार्शल बारबोरा यांनी जी भूमिका सांगितली होती ऑफेन्सिव्ह डिफेन्स, आज दहा मे पासून जवळजवळ मी बोलतोय तेव्हा सहा दिवस होऊन गेलेले आणि पाकिस्तानमधली नाही तर जगभरच्या या वर्षीच्या या विषयाच्या चर्चा आहे त्या आपण समजायला गेलो तर असं दिसतं की सगळं जग आज भारताच्या शस्त्र सामर्थ्याला आणि लढण्याच्या सामर्थ्याला भयभीत झालेलं आहे, घाबरलेले आहेत, घाबरलेले आहेत. अमेरिका सुद्धा हादरून गेलेली आहे, चीन गडबडलेला आहे आणि आपण फक्त चार दिवस म्हटलं तर छुटपुट गोष्टी केल्या. काय तर इथून क्षेपणास्त्र पाठवली आणि दहशतवाद्यांचे अड्डे उडवले, त्यांची अनेक क्षेपणास्त्र निकामी करून टाकली, त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टीम तोडून टाकल्यात, त्यांचे आठ नऊ काय ते हवाई अड्डे किंवा हवाई तळ उद्ध्वस्त केले. पण त्याचा परिणाम बघितला, जगाच्या सायकीवर झालेला परिणाम, जगातले जे जे कोणी शक्तिशाली देश मानले जातात, बाहुबली देश मानले जातात, त्यांच्या मनामध्ये ह्या गेल्या चार दिवसी दिवसाच्या चकमकी ज्याला म्हणता येतील अशा प्रतिहल्ल्याने जी दहशत निर्माण केलेली आहे, आपल्या जवानांचं कर्तृत्व कौशल्य, आपल्या सेनापती आणि रक्षण विषयक जे कोणी आहेत चाणक्य, त्यांची काय ती नेपथ्य रचना आणि आपल्याकडे असलेली बहुतांशी देशी साधनं, हत्यारं, या तिघांची किंवा चौघांची मिळून झालेली जी एक दहशत आहे याला मित्रांनो ऑफेन्सिव्ह डिफेन्स म्हणतात. आणि ऑफेन्सिव्ह डिफेन्सचा सगळ्यात मोठा अर्थ असा असतो की तुम्ही हल्ला करेल याची भीती असतेच, तुम्ही कधी कसा आकस्मिक हल्ला कराल आणि आपण प्रत्येक गाफील राहिलो तर संपलो, ही धारणा जेव्हा शत्रूच्या मनात निर्माण होते त्याला ऑफेन्सिव्ह डिफेन्स म्हणतात, आक्रमक बचाव. आणि याविषयी गेल्या सत्तर वर्षामध्ये आपण कधी तसे वागत नसल्यामुळे आपण काय करणार, निषेध करणार, आपण युनोत जाणार. हे जे काय आपलं मूर्खपणाचं धोरण आतापर्यंत होतं त्यावरच बार्बोरांनी त्या चर्चेमध्ये पाच वर्षापूर्वी हल्ला केला होता आणि आज ते हयात नाही आहेत. पण मोदींनी किंवा आजच्या भारत सरकारने आणि आजच्या भारतीय लष्कराने ते धोरण यशस्वी करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून असं धोरण यशस्वी होण्यामागची कारणं काय, आत्ता पण मी बोलतोय तेव्हा, आज पण मी अनेक व्हिडिओ बघतोय, अनेक चॅनेलवर बघतोय, अजूनही कोणाला सुगावा लागलेला नाही की इतकं पिन पॉइंटेड नेमक्या जागी आपली क्षेपणास्त्र, आपले ड्रोन्स, आपले हल्ले असे का जाऊन पोहोचले की इतर कशालाही धक्का लावला नाही. असं चिमटीत धरून आपण म्हणतो ना, ते चिमटीत धरून एकच काहीतरी वस्तू उचलली जाते. ते चायनीज असतात किंवा असलं खातात तेव्हा ते दोन काड्या घेऊन त्या बाउल मधलं एक तुकडा बरोबर उचलतात. किंवा आपण चिमटा घेतला तर हे बारीक सारीक काहीतरी काम करणारे सोनार असतात किंवा एखाद्या नाजूक वस्तूची असेंब्ली, घड्याळाची किंवा मोबाईल फोनची असेंब्ली करणारे असतात, त्यांच्या हातात छोटासा चिमटा असतो आणि त्या चिमट्याने चिमट्याने अतिशय सूक्ष्म दिसणारी कुठली तरी वस्तू किंवा भाग, घटक, स्पेअर पार्ट ते उचलतात. तो जसा त्या चिमटीत बिंदूवर चिमटा न्यायचा आणि तो उचलायचा, तसा हा सगळा सात ते दहा मेच्या दरम्यान घडलेला जो प्रकार आहे पाकिस्तानच्या बाबतीत, तो बारकाईने अभ्यास केला किंवा बघायला गेलं, समजायला गेलं तर अनेकांना कळत नाही इतकी पिन पॉइंटेड ऍक्शन झालीच कशी. भारताकडे ही इतकी पिन पॉइंटेड माहिती होती कुठून, आणि ती माहिती नसती तर मग हा पिन पॉइंटेड हल्ला झाला नसता. कुठेही कशी क्षेपणास्त्र सोडली गेली असती, ती कुठेतरी पडली असती, लोकांचं नागरी वस्तीचं पण नुकसान झालं असतं. आपण पहिला जो हल्ला केला सात तारीखला सहा सातच्या मध्यरात्री, तेव्हा फक्त अतिरेक्यांची जे अड्डे होते ते उद्ध्वस्त केले. वस्तीमध्ये, पाकिस्तानच्या नागरी वस्तीमध्ये नाही, पाकिस्तानच्या सरकारी कुठच्या इन्स्टॉलेशनवर नाही, पाकिस्तानच्या कुठच्याही मिलिटरी इन्स्टॉलेशनला सुद्धा आपण धक्का लावला नव्हता. आणि हे मोदी असोत की लष्करी अधिकारी असोत, परत परत सांगत होते की आम्ही मिलिटरी इन्स्टॉलेशनला सुद्धा धक्का लावलेला नाही. दहा तारीखला नेमक्या सगळ्या पाकिस्तानी हवाई दल, पाकिस्तानी लष्करी दल, हवाई तळ, डिफेन्स सिस्टीम, एअर डिफेन्स सगळ्याच्या सगळं पिन पॉइंटेड उद्ध्वस्त केले.
आणि ही पिनपॉइंटेड माहिती ही गुप्तचर खात्याकडून येत असते. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की जेवढं तुमचं सैन्य आहे त्याची संख्या, रणगाडे, विमानं, युद्धनौका या सगळ्या गोष्टी आहेत, पण त्यांनी हल्ला कुठे करायचा याची नेमकी माहिती जिथून येते ते म्हणजे अर्ध लष्कर असतं, अर्धी सेना असते. त्यांनी नेमकी माहिती दिली तरच तुमचा हल्ला भेदक आणि नेमका होतो आणि खर्च कमी, नुकसान कमी आणि फायदा जास्त असतो. आज सगळ्यांना अचानक इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध आठवलंय, पाकिस्तानचे दोन तुकडे पाडले, आठ दिवसात पश्चिम पाकिस्तानमधलं युद्ध संपवलं, पाकिस्तानचं कंबरडं तेव्हा मोडलं इंदिराजीने, हे सगळं आठवतं. तेव्हा मात्र भारतीय सैन्य जिंकलं नव्हतं, तेव्हा इंदिराजी जिंकल्या होत्या. जणू काय बांगलादेशात किंवा पाकिस्तानात सुद्धा हातात बंदूक ए के फॉर्टी सेवन वगैरे होऊन इंदिराजी गेल्या होत्या. अशा थाटात मोदींना हिणवणारे बोलतात की आम्ही भारतीय सेनेचं अभिनंदन करतो, मोदींचं नाही. मग त्याच वेळेला इंदिराजींचं अभिनंदन का करता? का इंदिराजी स्वतः बंदूक किंवा तोफ चालवायला गेल्या होत्या? हा जो दुटप्पीपणा आहे, पण त्याच्यात पडायची गरज नाही, तो शुद्ध मूर्खपणा आहे, राजकीय हलकटपणा आहे. मुद्दा असा आहे की सॅम माणेकशा ही नावं आपल्या लक्षात असतात, नावं लक्षात असतात. मग तेव्हा सॅम माणेकशांनी युद्ध जिंकलं नव्हतं, असो मुद्दा तो नाही. युद्ध नीती कशी असते, त्यावेळेला इंदिराजींना भेटायला निक्सन यांचे विशेष सल्लागार हेनरी किसिंजर आले होते. ते येणार आपल्याला भेटायला पंतप्रधान निवासात, तर इंदिराजींनी आपले लष्कर प्रमुख सॅम माणेकशा जनरल यांना नाश्त्याला बोलवलं आणि म्हणाले गणवेशात या. गणवेशात यायचं आणि बोलायचं नाही, नुसतं टेबलवर बसायचं. जेव्हा हेनरी किसिंजर समोर आले तेव्हा ओळख करून दिली आणि इंदिरा गांधींनी ते नुसतं गणवेश, आपला सरसेनापती गणवेशात बसलाय याचा अर्थ मी युद्ध करणार आहे, हे डायरेक्टली हेनरी किसिंजरना शब्द न वापरताना सांगितलं होतं आणि ते महत्वाचं असतं. नरेंद्र मोदी जेव्हा म्हणतात की जो कुछ थोडी जमीन बची है वो भी मिट्टी में मिला देंगे, तर ते ऐकायचं आणि समजून घ्यायचं असतं. पण ते ऐकायचं नाही, समजून घ्यायचं नाही आणि खुळ्यासारखे प्रश्न पुढे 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 विचारायचे, नाही तर पुढे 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 आरोप करत राहायचे. मुद्दा माझा आजच्या पुरता इतकाच आहे की मी ही नवी मालिका तेवढ्यासाठी सादर करतोय की युद्ध जिंकण्यामध्ये गुप्तचर म्हणून काम करणारी माणसं आणि संघटना या किती बहुमोलाच्या असतात की त्या एका बंदुकीला शंभर बंदुकीपेक्षा जास्त ताकद देतात, एका विमानाला हजार विमानांइतकी ताकद देतात. कारण पिन पॉइंटेड, लक्षात ठेवा, हा हे सगळं चार दिवसातल्या घट घटना आहेत, या पिन पॉइंटेड आहेत. आणि त्या पिन पॉइंट एवढ्यासाठी झाल्या की नेमकी माहिती भारताकडे होती. आणि मग असा प्रश्न येतो, ती नेमकी माहिती कशी आली? अगदी एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश पाकिस्तान याचं इंदिराजींचं कौतुक करणारे आहेत ना, त्यांनी पण विसरू नये, त्या युद्धात सुद्धा आपल्याकडे आजच्या इतकी सोफिस्टिकेटेड साधनं हत्यारं नव्हती, पण ती त्रुटी भरून काढणारं नव्हे त्याच्यापेक्षाही अधिक ताकद देणारं अशी गोपनीय माहिती भारताला, भारतीय रणनीतिकारांना आणि सैनिकांना, सैन्याला नेमकी माहिती देणारी व्यवस्था होती. एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध सैनिकांनी जिंकलंय खरंय, पण त्याच्या मागे एक महत्वाची यंत्रणा रॉ I B कसं काम करत होते हे या गूढ गूढ कथेच्या दुसऱ्या भागात मी तुम्हाला सांगेन. आणि ते सांगितलं आणि ते समजलं. आठ दिवसात काय युद्ध संपू शकलं? कारण पिन पॉइंटेड होतं. आज त्याच्यापेक्षाही आपण पुढे झेप घेतले, पण पहिल्यांदा हे सगळं कसं चालतं हे चक्रावून जाल तुम्ही, चक्रावून जाल. हे व्हिडिओ गेम नाहीये किंवा डिबेटचा विषय नाहीये. शेकडो शेकडो हजारो हजारो गुप्तचर जीव धोक्यात घालून शत्रू देशातून गुप्त माहिती मिळवत असतात. मी तुम्हाला आज घडीला सांगू शकतो, ते फुशारक्या मारणारे पाकिस्तानमध्ये बसलेले राज्यकर्ते आहेत आणि सेनाधिकारी आहेत, त्यांना सुद्धा माहिती नाही की त्यांच्या इर्द गिर्द भारताचे किंवा पाकिस्तानच्या दुश्मनांचे किती गुप्तचर आसपास वावरतायत हे त्यांना माहिती नाही. उगाच अझर मसूदच्या कुटुंबातले चौदा माणसं फक्त एका ड्रोन किंवा क्षेपणास्त्राने उगाच मारली गेलेली नाही. कोण कुठे आहे आज सुद्धा, सईद हाफिज कुठे आहे आणि आणखीन कोण सलाउद्दीन कुठे आहे हे सगळं माहिती आहे. योग्य वेळ येईल तेव्हा त्यांच्यावर सुद्धा नेमका नेम साधला जाईल. मित्रांनो, दुसऱ्या भागात भेटू. गुढकथा ऐकायला विसरू नका. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshala सबस्क्राईब करा. नमस्कार.